बहिणींसाठी आनंदाची बातमी, अर्जंट सूचना दिली, पैसे वाटप सुरू करा. अर्जंट पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यावर द्या. आजच अकरा वाजता मकर संक्रांत गिफ्टसुद्धा मिळणार. अकरा जानेवारीपासून बारा वाजल्यापासून पैसे पुढे यायला सुरू होणार. पंधराशे रुपये नंतर बेचाळीसशे रुपये मिळणार, चार हजार दोनशे रुपये. बँकेला तातडीचे आदेश, काही जरी झालं तरी आज पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती गेले पाहिजेत. अर्जंट सूचना दिलेल्या आहेत, तातडीच्या सूचना लाडक्या बहिणींसाठी दिलेल्या आहेत. अर्जंट सूचना सरकारने बँकेला पण दिलेल्या आहेत की अर्जंट वाटप झालं पाहिजे. बारा जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू. बघा, काही महत्त्वाच्या आता इथं घडामोडी मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा आनंदाची बातमी म्हणजे आज वाटप होणार आहे, कारण मकर संक्रांती सणानिमित्त लाडक्या बहिणींना लॉटरी लागलेली आहे. लाडक्या बहिणींना मकर संक्रांत गिफ्ट मिळणार आहे. यासोबतच जानेवारीचा हप्तासुद्धा मिळणार आहे. आता काय गिफ्ट आहे नवीन मी तुम्हाला ते सांगणार आहे. जानेवारीचा हप्ता मिळणार आहे, डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मकर संक्रांतीचं गिफ्ट. आणि आजच अकरावा अकरा वाजता आज पैसे मिळणार आहेत. अकरा तुम्हाला सांगितलं मी आहे की सगळ्यात महत्त्वाची अर्जंट सूचना दिलेली आहे आणि कारण सगळ्या लाडक्या बहिणी तिथं वाट पाहत आहेत अकरा जानेवारीचा हप्ता कधी येतोय कधी येतोय, कारण खूप लाडक्या बहिणी इथं राहिलेल्या आहेत आणि ज्यांना मकर संक्रांतीसाठी या हप्त्याची खूप गरज आहे, तर त्यासाठी अर्जंट सूचना, तातडीचे आदेश तिथे दिलेले आहेत. बघा, बँकेला तातडीचे आदेश दिलेले आहेत. आज शनिवार जरी बँक जरी बंद असली तरी ट्रान्झॅक्शन्स हे ॲटोमॅटिक होतात, त्यामुळे त्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला ट्रान्झॅक्शन्स करायचे आहेत, कारण मकर संक्रांतीचा सण हा तोंडावर आलेला आहे आणि त्यासाठी तुम्ही ते ट्रान्झॅ ट्रान्झॅक्शन जे आहेत ते करावेच लागणार आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात येणार आहेत ते बारा जिल्हे कोणते, कोणत्या त्या पाच बँका आहेत आणि कोणते खाते आहे ते तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आत्ताच मोठी बैठक झालेली आहे आणि बैठकीमध्ये एक मोठी बातमी आत्ता समोर आलेली आहे की लाडक्या बहिणींसाठी जे काही राहिलेल्या लाडक्या बहिणी होत्या अर्ज पडताळणीनंतर, अशा दोन कोटी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे वाटप सुरू करा. कारण तुम्हाला माहिती आहे दोन कोटी साठ लाख लाडक्या बहिणी होत्या, त्यातल्या जवळपास साठ लाख लाडक्या बहिणी आता ह्या बाद होणार आहेत. तर राहिलेल्या ज्या दोन लाख लाडक्या बहिणी आहेत, दोन कोटी ला ला लाडक्या बहिणी आहेत, त्या दोन कोटी लाडक्या बहिणींना तरी पैसे वाटप सुरू करा असा अर्जंट आदेश आता दिलेला आहे. कारण सरकारनं बैठकीमध्ये मोठा निर्णय घेतलेला आहे की आता जे काही आपल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना मकर संक्रांतीसाठी हप्त्याची गरज आहे. भरपूर लाडक्या बहिणींसाठी मकर संक्रांत हा मोठा सण असतो आणि त्यासाठी त्यांना खूप महत्त्वाची गरज आहे, तर त्यासाठी तुम्हाला पैसे वाटप करायला लागणार आहेत. काही जरी झालं तरी आजपासून हा जो अक जानेवारीचा हप्ता आहे, राहिलेले मागचे हप्ते आहेत ते वाटप झालेच पाहिजेत. यासोबत गॅसचे पैसेसुद्धा वाटप झालेच पाहिजेत. हो, गॅसचे पैसेसुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यावरती आलेच पाहिजेत, नाहीतर प्रॉब्लेम होणार आहे.
पुढे प्रॉब्लेम म्हणजे काय, तर पुढे लाडक्या बहिणींना जर लवकर पैसे नाही गेले तर लाडक्या बहिणींना तिथं त्याचा उपयोग चांगल्या कामासाठी करता येणार नाही. मग त्यासाठी आजच पैसे वाटप सुरू करा. आता बघा, आज तुमच्या मोबाईलवरती मेसेज येणार आहे ज्याच्यावरती तुम्हाला पैसे आलेल्याचा मेसेज येणार आहे. आता पैसे आलेल्याचा मेसेज येणार आहे, त्यामुळं सर्व लाडक्या बहिणींच्या आता चेहऱ्यावरती एक आनंदाचं वातावरण आहे, कारण आज लाडक्या बहिणींना त्यांचा जो जानेवारी आणि राहिलेले हप्ते आहेत, कुठ कितीही हप्ते असू द्या, ते राहिलेले हप्ते आता मिळणार आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी सांगतो आता तुम्हाला काय करायचं आहे आणि कोणते ते जिल्हे आहेत, काय आहेत आणि अर्जंट सूचना काय दिलेल्या आहेत, बँकेनं तातडी सूचना काय दिलेल्या आहेत. अर्जंट सूचना अशा दिलेल्या आहेत बँकेला की जर कोणाचं आधार कार्ड सीडिंग राहिलेलं असेल, काही अकाउंट ब्लॉक झालेले असतील तर ते अकाउंट आणि ब्लॉक, जे अकाउंट ब्लॉक केलेले आहेत, लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. जर जे अकाउंट ब्लॉक झालेले आहेत आणि जे अकाउंट म्हणजेच बंद पडलेले आहेत किंवा ज्यांचं आधार कार्ड लिंक नाही, अशा सर्व अकाउंट्सला आता ते काम करून घ्या, लवकर करून घ्या आणि त्याच्यामध्ये पैसे वाटप सुरू करा. कारण जवळपास वीस ते पंचवीस लाख लाडक्या बहिणी याच्यासाठीच ज्यांना अशा आहेत ज्यांना ह्याच्यामुळे पैसे मिळत नाहीत, तर ते तुम्ही काम करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता बँक तुम्हाला कॉलसुद्धा करू शकते की तुमचा असं असं राहिलेलं आहे वगैरे, किंवा तुम्हाला स्वतःसुद्धा जाऊन लगेच पटकन काम करणार आहे, तिथं तुमचा आता टाईमपास होणार नाही, कारण तसे आदेश दिलेले आहेत, सरसकट पैसे वाटप करायचे आहेत. आणि लक्षात घ्या, टप्प्याटप्प्याने पैसे येत आहेत. आज अकरा बारा वाजता पहिला टप्पा येईल, दुसरा टप्पा दोन ते तीन वाजल्यापासून पुढे सुरू होईल. असेच वाटप सुरू राहणार आहे आणि हे सोमवारपर्यंत वाटप सुरू राहील. सोमवारपर्यंत तुमच्या खात्यावरती पैसे येतील, कारण लाडक्या बहिणींना तिथं मकर संक्रांतीचं गिफ्ट हे द्यायचं हे सरकारने ठरवलेलं आहे. आता बघा, लाडक्या बहिणीसाठी सगळ्यात महत्त्वाची जी आनंदाची बातमी आहे ते जुलै ते डिसेंबर. बघा, जुलै ते डिसेंबर ज्या लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत, जुलै ते डिसेंबरपर्यंत जर तुम्हाला पैसे आले असतील तर तुम्हाला मिळणार आहेत फक्त दीड हजार रुपये आणि आठशे तीस रुपये. हो, दीड हजार आणि आठशे तीस रुपये तुम्हाला मिळणार आहेत. कसे मिळणार आहेत सांगतो. दीड हजार हे लाडक्या बहिणीचे आणि आठशे तीस रुपये हे गॅसचे मिळणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींना ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबरचाही हप्ता मिळालेला नाही आहे, तर अशा लाडक्या बहिणींना अशा लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये आणि आठशे तीस रुपये. आणि समजा तुम्हाला एकही गॅसचा हप्ता मिळाला नसेल तर हे तीन हजार रुपये आणि हे सोळाशे साठ रुपये असे पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार आहे. सोळाशे साठ रुपये म्हणजे चार हजार सहाशे रुपये तुमच्या खात्यावरती पडणार आहेत. बघा, सगळ्यात मोठी अपडेट आहे. आणि जर समजा तुम्हाला एकही हप्ता आलेला नाही, गॅसचाही पैसे आले नाहीत आणि लाडकी बहीण योजनेचे हप्ते आले नाहीत, तर लाडक्या बहीण योजनेचे दहा हजार पाचशे आणि हे सोळाशे साठ रुपये म्हणजे जवळपास जर आपण बघितलं तर तुम्हाला इथं आता भरपूर मोठा आकडा, डायरेक्ट मोठा आकडा हा मिळणार आहे. तुम्ही बघू शकताय तुम्हाला बाराशे रुपयेपर्यंतचे अमाऊंट डायरेक्ट इथं मिळणार आहे. बाराशे तुम्हाला साठ रुपये, बाराशे साठ रुपयेपर्यंत तुम्हाला डायरेक्ट बारा हजार साठ रुपये सॉरी हे डायरेक्ट खात्यावरती तुम्हाला पैसे मिळणार आहे. त्यामुळं काय काम करायचं राहिलेलं आहे ते तुम्हाला सांगतो. बघा, सरकारनं ठरवलं आहे मकर संक्रांतीलाच हा जानेवारीचा हप्ता गेला पाहिजे, कारण मकर संक्रांत हा लाडक्या बहिणीसाठी मोठा सण असतो आणि तो त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा देखील असतो. त्यामुळं तो झालाच पाहिजे आणि त्यासाठी बैठकीत निर्णयसुद्धा झालेला आहे की हो, हे पैसे गेलेच पाहिजेत. आता तुम्ही म्हणाल की मोठं गिफ्ट काय? बघा, मकर संक्रांतीसाठी लाडक्या बहिणींना सरकार करून मी आत्ताही तुम्हाला म्हटलं मोठं गिफ्ट आहे, त्याबद्दल तुम्ही बघू शकता वीस लाख घरे मंजूर झालेले आहेत. वीस लाख घरे हे लाडक्या बहिणींना वाटप करता येणार आहेत. मी तुम्हाला आता दाखवतोय बघा, ही खोटी बातमी नाही, ही खरी बातमी आहे. महाराष्ट्राला वीस लाख घरे मंजूर, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे कोटी कोटी आभार. बघा, आता तुम्ही इथं बघू शकताय, इथं आकडासुद्धा वीस लाख घरे मंजूर. आता ह्याचा जी आरसुद्धा बघू शकताय तुम्ही. तुम्हाला कुठे अर्ज करायचा आहे तर ग्रामपंचायत आणि पंचायत समिती. मी तुम्हाला हेही सांगितलं होतं, हे आपल्याकडं खरी माहिती असते. बघा, आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, ते पुढचे जे बारा ते तेरा जिल्हे असणार आहेत ते कोणते जिल्हे असणार आहेत आणि काय असणार आहे त्यातले सगळ्यात महत्त्वाचे अपडेट. बघा, लाडक्या बहिणींसाठी सध्या तीन विभागात आणि बारा जिल्ह्यांमध्ये वाटप होत आहे. तीन विभाग म्हणजे पुणे, नागपूर असे महत्त्वाचे जिल्हे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे बारा जिल्हे आहेत त्यांना आधीच वाटप होईल आणि सहा जिल्हे असे आहेत ज्यांना उशिरा वाटप होईल. ते सहा जिल्हे उशिरा वाटप करणारे कोणते आहेत? जिथं बघा जास्त आता अर्ज पडताळणी झालेली आहे असे जिल्हे आहेत त्यांना उशिरा वाटप होणार आहे. ते जिल्हे म्हणजे धुळे, पालघर, अमरावती असे काही महत्त्वाचे जिल्हे आहेत जिथं उशिरा वाटप होणार आहे. आणि बारा जिल्हे ज्याचं सगळ्यात अगोदर वाटप होणार आहे ते म्हणजे पुणे, रायगड, मुंबई, मुंबई उपनगर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, तसंच इकडं नाशिक, पुढे जर आपण बघितलं तर इकडं ज बीड, जालना, सगळ्यात महत्त्वाचं अशा ज्या बारा जिल्हे आहेत त्या बारा जिल्ह्यामध्ये वाटप हे होणार आहे. याच्यासोबत बघा पाच बँका कोणत्या आहेत ज्याच्यामध्ये लाडक्या बहिणींचे हप्ते येणार आहेत, त्या म्हणजे S B I, Bank of Maharashtra, Bank of India, Axis Bank, H D F C, I C I C I अशा महत्त्वाच्या बँकामध्ये पैसे येणार आहेत. यासोबतच लाडक्या बहिणींच्या मोबाईलवरती एक मेसेज येणार आहे ज्याच्यामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे आलेल्याचा आजचा मेसेज हा असणार आहे. यासोबतच पोस्टातसुद्धा पैसे हे लाडक्या बहिणींच्या येणार आहेत, त्यामुळे कोणीही टेन्शन घेऊ नका. आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा अशाच महत्त्वाच्या आणि कामाच्या माहितीसाठी.
आणि तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय महाराष्ट्र.